कळंब नगरपालिकेसाठी मतदानाला सुरुवात, नगराध्यक्षपदासाठी तिरंगी लढत, एकवीस हजार मतदार ठरवणार उमेदवारांचे भवितव्य. कळंब नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज सकाळी साडेसात वाजता उत्साहात मतदानाला सुरुवात झाली आहे. शहरातील चोवीस मतदान केंद्रांवर ही प्रक्रिया पार पडत असून सकाळपासूनच मतदान केंद्रांवर मतदारांची वर्दळ पाहायला मिळत आहे. या निवडणुकीत दहा प्रभागांतील वीस नगरसेवक पदांच्या जागांसाठी आणि थेट नगराध्यक्षपदासाठी मतदान होत आहे. शहराचे भवितव्य ठरवण्यासाठी एकूण वीस हजार नऊशे अठ्ठावन्न मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. नगरसेवक पदाच्या वीस जागांसाठी एकूण सदुसष्ट उमेदवार आपले नशीब आजमावत आहेत, तर नगराध्यक्षपदासाठी चार उमेदवार रिंगणात आहेत. नगराध्यक्षपदासाठी चुरशीची तिरंगी लढत पाहायला मिळत आहे. प्रमुख राजकीय पक्षांनी आपल्या उमेदवारांच्या विजयासाठी प्रतिष्ठा पणाला लावली आहे. तीन प्रमुख आघाड्या आणि एक अपक्ष उमेदवार अशी रचना असली तरी खरी लढत महायुती, राष्ट्रवादी आघाडी आणि महाविकास आघाडी यांच्यातच रंगणार असल्याचे चित्र आहे. प्रशासनाकडून सर्व चोवीस मतदान केंद्रांवर चोख बंदोबस्त ठेवण्यात आला असून शांततेत मतदान प्रक्रिया पार पाडण्याचे आवाहन करण्यात आले आहे.